नमस्कार मित्रो हो मित्रो, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आता विशेष अनुदान शासनातर्फे दिलं जाणार आहे. या संदर्भात दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माहिती दिलेली आहे. तर मित्र हो, दूध उत्पादक शेतकऱ्यांना नेमकं किती अनुदान दिलं जाणार आहे, कशा पद्धतीने अनुदान दिलं जाणार आहे आणि कधीपासून दिलं जाणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्र हो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात दूध उत्पादक शेतकऱ्यांना शासनातर्फे विशेष अनुदान नेमकं किती दिलं जाणार आहे आणि कशा पद्धतीने आणि किती तारखेपासून दिलं जाणार आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी विशेष अनुदान, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित लक्षात घेऊन सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरिता दूध उत्पादकास प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यात येईल, अशी माहिती दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी निवेदनाद्वारे विधानसभेमध्ये दिलेली आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दूध व दुग्धजन्य पदार्थाचे भाव हे प्रामुख्याने मागणी, पुरवठा आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दूध, भुकटी व बटरचे दर यावर अवलंबून असतात. त्यानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात दूध, भुकटी व बटरचे दर कमी झाल्यास दुधाचे दर कमी होतात. याशिवाय दुधाच्या पुष्ट काळातही दुधाचे दर कोसळतात, ही वस्तुस्थिती आहे. तथापि असे असूनही राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित जोपासण्यासाठी शासन विशेष परिस्थितीत बाजारात उचित हस्तक्षेप करत असून दूध उत्पादक शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करीत असते. त्या अनुषंगाने शासनाने यापूर्वी राज्यातील अतिरिक्त दुधाचे नियोजन करण्यासाठी अनुदान योजना राबवली होती. त्यानुसार शासनाने शेतकऱ्यांचे अतिरिक्त दूध स्वीकारून त्याचे दूध भुकटी व बटरमध्ये रूपांतर करून अतिरिक्त दुधाचा प्रश्न मार्गी लावला होता. सध्याच्या परिस्थितीत राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित सर्वोच्च स्थानी ठेवून सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरिता दूध उत्पादकास प्रति लिटर पाच रुपये इतके अनुदान देण्यात येणार आहे. ही योजना राज्यातील फक्त सहकारी दूध उत्पादक संघामार्फत राबवण्यात येईल, असे देखील मंत्री श्री विखे पाटील यांनी सांगितले आहे. ते म्हणाले की याकरिता सहकारी दूध संघाने दूध उत्पादक शेतकऱ्यांना तीन पॉईंट दोन फॅट व आठ पॉईंट तीन एस एन एफ करिता प्रति लिटर किमान एकोणतीस रुपये दूध दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोख विरहित म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने अदा करणे बंधनकारक राहणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत रुपये पाच प्रति लिटर बँक खात्यावर वर्ग करण्यात येतील. डी बी टी करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डशी व पशुधनाच्या आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक असेल व त्याची पडताळणी करणे आवश्यक राहील. ही योजना एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीसाठी लागू राहील.
त्यानंतर आवश्यकतेनुसार आढावा घेऊन योजनेस मुदतवाढ देण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. ही योजना आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांच्यामार्फत राबवली जाईल. या संदर्भात शासन निर्णय लवकरच निर्गमित करण्यात येईल, असेही त्यांनी या निवेदनात सांगितले आहे. तर मित्रो, अशा प्रकारे राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित लक्षात घेऊन सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरिता दूध उत्पादकास प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यासाठी राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि ही योजना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून राबवली जाणार आहे. तर मित्रो, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही होती एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.